वक्फ सुधारित कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवरती आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या पीठासमोर आज झालेल्या सुनावणीमध्ये दोन्ही पक्षांना संक्षिप्त टिप्पण्या सादर करण्याचे निर्देश आज देण्यात आले. आता पुढील सुनावणी वीस तारखेला होणार आहे. युद्ध समाप्तीसाठी तीन वर्षांपूर्वी समोरासमोर झालेल्या शेवटच्या चर्चेनंतर युक्रेन आणि रशिया आता पहिल्यांदाच शांतता चर्चा पुन्हा सुरू करत आहेत. तुर्कीमधल्या इस्तंबूल इथं आज या चर्चेला सुरुवात होणार आहे. रशियाला थेट वाटाघाटी करण्याचा प्रस्ताव दिल्यानंतर युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी त्यांचे रशियाच्या समकक्ष व्लादिमीर पुतीन यांना चर्चेसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन केलं होतं. मात्र पुतीन यांच्याऐवजी रशियाचं शिष्टमंडळ या चर्चेत सहभागी होणार आहे. व्लादिमीर पुतीन यांचे सहाय्यक व्लादिमीर मेडिन्स्की हे रशियाच्या शिष्टमंडळाचं नेतृत्व करतील. या शिष्टमंडळामध्ये रशियाचे उपपरराष्ट्रमंत्री Mikhail Gazulin, general staff director Igor Kostyukov आणि उपसंरक्षण मंत्री अलेक्झांडर फोमिन यांचा समावेश आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
तीन महिन्यात पैसे डबल. वा, फास्ट आणि हाय रिटर्न्सही. काय स्कीम आहे? काल तर नव्हती इथे.
आणि उद्या असणारही नाही.
तू कधी पाच ओव्हरमध्ये डबल सेंचुरी मारली आहेस?
अशा स्कीमच्या मोहात सापडून आपण धोका खाऊ शकतो.
आरबीआय सांगते आहे, तुमचे पैसे सुरक्षित ठेवा, विचारपूर्वक गुंतवणूक करा. जर जास्त रिटर्न्सच्या मागे धावाल तर रिस्क देखील तेवढीच घ्याल.
आणि फास्ट रिटर्न्स पासून सांभाळून.
फास्ट बॉलिंग पासूनही. आरबीआय सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
नागपूर कोल्हापूर कोल्हापूर नागपूर विमानसेवेला आज प्रारंभ झाला. केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते कोल्हापूर विमानतळाच्या एटीसी टॉवरचं अनावरण करण्यात आलं. मोहोळ यांनी कोल्हापूर नागपूर विमानसेवेला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ केला. त्यानंतर त्यांनी प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची एक बैठक सुद्धा घेतली. बिहारमध्ये पार पडलेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेवरती सुरुवातीपासूनच वर्चस्व राखत महाराष्ट्रानं पदक तालिकेत पहिल्या स्थानावरचं आपलं स्थान कायम राखलं. महाराष्ट्राच्या खेळाडूंनी छप्पन्न सुवर्ण पदकांसह पंचेचाळीस रौप्य, अठ्ठेचाळीस कांस्य अशी एकूण एकशे एकोणपन्नास पदकं पटकावली. या स्पर्धेमध्ये हरियाणा दुसऱ्या तर राजस्थान तिसऱ्या स्थानावरती राहिला. आज सायंकाळी एका दिमाखदार सोहळ्यानं या स्पर्धेची सांगता होणार आहे.
मुंबई दूरदर्शनच्या प्रादेशिक वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर म्हणजेच जिल्हा प्रतिनिधींचं पॅनल तयार करण्यासाठी वीस ते तेवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मुलाखती घेतल्या जाणार आहेत. त्यासाठी निवड करण्यात आलेल्या उमेदवारांची यादी प्रसारभारतीच्या संकेतस्थळावरती पाहता येईल. मुलाखतीसाठी येणाऱ्या सर्वांनी विहित वेळेमध्ये मूळ कागदपत्रांसह दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेमध्ये हजर राहावं. मुंबई दूरदर्शन केंद्र, पांडुरंग बुतकर मार्ग, वरळी, मुंबई चार शून्य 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 तीन शून्य. तरुणांनो, आपल्या क्षमतांना ऊर्जेला दिशा देण्याची, उत्तम कारकीर्द घडवण्याची आणि राष्ट्रसेवा करण्याची ही सुवर्ण संधी तुमची प्रतीक्षा करत आहे. सैन्य दलाच्या कसोटीवरती उतरण्यासाठी स्वतःला सज्ज करा.
असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर.